हो काय महाराज, आता सगळं माती भीती झाड लावायचं ना आपल्याला नारळाचं. आणि हे दिदू, ए दिदू नाही तिथं खड्डा खोदू नको उगाच मोकारमध्ये.
ते मी लावून ठेवलं होतं ना.
राहू दे. पाणी जाईल. मम्मी येतं राहू.
बरोबर. तसं नाही, आता वर करून असं सरळ घुसव.
हो का कसं आहे हो, नारळाचं झाड आहे, रिक्षात आणलोय आम्ही, आम्ही गावावरून आणलेलं आहे. बघा काढा लवकर जरा पटा पटा पटा.
राहू दे, इकडे पाणी जायला रस्त्याने.
हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहे तुम्ही? I hope चांगलेच असाल. मी पण चांगले आहे. आणि आम्ही आलो इथं नवीन घरी, तर इथं झाड लावायचे. आम्ही नारळाचं झाड आणले.
म्हणून माती इथं टाकलं होतं ते अरे माती नाही आहे.
हा का, तर नारळाचं झाड आणले, तर झाड लावायचं चाललंय कुठं काय त्याप्रमाणे आता चाललंय बघा मस्तपैकी. बघा त्यांना म्हणलं करा तुम्ही, कुदळ नाही आपल्याकडं, तर ते हे आहे काय म्हणतात ते, काय हो पार पार आणि हे फावडा, फावडा आहे ना हे?
तिथे देते.
इथं पाणी जायला रस्त्यात.
फावडा काहीतरी ऍडजस्टमेंट करतो आणि करून बघू, खड्डा खोदतो, खड्डा खोदून नारळाचं झाड लावतो
नको देऊ थोडे.
पप्पा तर मी खड्डा करतो, मला माझा मोबाईल व्हिडिओ काढ.
आणि पावसात हा चालतंय.
बघा तर नारळाचं झाड आणले. आता नारळाच्या झाडाची लावायचं चालू.
अहो ते माती नाहीये हे, काय म्हणतात, ही आपली रेती.
मी बडोदर खाते.
हा का?
हा.
कुठं लावायचं मग?
इथं नाही, इथं बघ.
असं उगलं तरी पण सरळ पण उगू शकतो ना, नाही तर पण काय टप्पक नाही.
लाव मग, लाव. मला जी जागा पसंत. फावडा आणू का? फावडा आणू. ते उतरायचं ना, आणू का त्याला काय कुदळ आहे का? कुदळ
ओ भाऊ, काय का
कुदळाने येत आहो, ह्याच्याने नाही होणार भराभरा. हा थांबा, कुदळ आण. कुदळ आहे का? फावडा अजून दुसरं काय?
फावडा आपल्याकडे आहे की.
फावडा आहे का आपल्याकडे?
हा, फावडा काय बघ ते
कुदळ पाहिजे तो.
आहे का काय बघ बरं.
कुदळाने येत.
फावडा आहे ना आपल्याकडं. मांजरे बघा, दूध दिलंय त्यांना.
सर फावडा घेतलं.
हा माझीच आहेत, आईने टाकली घरी. घेतलं का फावडा?
थांबून घे, नाही तर कडा नाही उडायचं सगळं.
ए दिदू,
फावडा घेऊन एक पलीकडे.
इथं मार, इथं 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 मार, इथं त्या
ए, ठेवून फावडा घेतो. हो.
इथं मार, इथं
मार के काय फोटो काढते का?
बघ की इथं मार, इथं
कुदळ पाहिजे ना, फावड्याने काय करणार?
येत आहे. ठीक आहे, पक्क नाही.
हं का?
आणि तू
जरा खोलच मारायला लागणार.
हे मुंग्या आहे तो.
मारू तू काय होते त्या मुंग्याला?
हे नखपालीस बघ कशी लावून अंधारात लावली वाटत.
कुणी
ए तिथं बघा तर मित्रांनो, तुम्हाला दोन गाय दाखवते आता मी.
थकली पण. पप्पा मीठ कुठे आहे मम्मी?
चला दाखवते गाय. बघा ते त्या साईडने दाखवते तुम्हाला. गाय माझ्याकडेच बघते, अशी बघते माझ्याकडे गाय. पाहू शकता तुम्ही. बघा गायचं पिल्लू कुठे गेलं? त्या साईडला गेलं तिकडं. तर दिसल, दिसला का? हा,
मम्मी नाही पप्पा नाही.
अगं आपलं मान हे आहे ना गारी, त्याच्यात आहे बघ.
गाईचं ध्यान सगळं माझ्याकडेच आहे. हांबा आम्ही झाड लावणार. मीठ हा दिसला का? हो का. चला तर मग आता झाड लावायचं.
तुम्ही
थकले महाराज. अरे थांबा, थांब थांब. मीठ टाकायचं ना अगोदर.
मीठ टाकायचं ना खाली दे इथं 10 तास लावते.
गाठ खोलायला नको का? आई पिशवी धर, टाकू का?
मीठ टाकायला लागलो खड्डे सारखं.
जाडं मीठ पाहिजे पण त्याला
झाड काय जाऊ दे आता, काय एवढं ते
जाडं मीठ आपण होतो तिथे पण टाकून दे ना, किती पाहिजे तेवढं.
एवढं
थोडं टाका, नाही तर टाका सर्व.
सगळं कशाला?
नको, राहू दे. बघा
टाकू ना सगळं.
थोडं पाणी टाकायचं का त्याच्यात?
नाही, काय नाही टाकायचं.
नको ना.
चला आमचं झाड
मग आता लवकर.
फायनली झाड लावलं.
इथली इथली टाका माती इथली. ए दिले टाक पाय.
हो का
हो.
मध्ये नको येत जाऊ.
अगं ती माती गेलं माझ्या अंगावरती टाकली सगळी माती. ते दगड ते.
तुझ्या इथं लात हाणायला लागलं.
देवाचं नाव घे तिथे.
जय श्रीराम.
त्या साईडने इथं का बघ.
झालं फायनली झाड लावून. बघा तर मित्रांनो, फायनली झाड लावून झालेलं आहे. टाकून टाक सगळंच, नाही तर
ते कधी इथं आणलं तेव्हा पण
ह्या बाजूच्या साईडचे टाक सगळे माती. हे ड्रेस उडते.
पप्पा तुटणार नाही का?
महाराज उठा, चला.
लय खोल.
ते झाड काढ.
ते हा पाणी या, पाणी आण ग बाळा. एक डबा भरून पाणी आण, एक डबा भरून पाणी आण.
मोटर चालू नाही वाटत. पाणी आणलं.
ओ डबा इथे. तर बघा तर मित्रांनो, मस्तपैकी झाड लावून झालेलं आहे. आली का शाळेत ना तू? कधी आली आता? अयो, अयो, काय बाजूला जर. आता काय करू, 4-5 बांबू आणू. हे कावळे, आपला कावळे म्हणते काय हो, कोंबड्या. मग दूध उचलली का नाही?
नाही, तू तिथंच आहे.
हा का
डब्बा कुठं आहे?
डबा बघ तिथं बाथरूम मध्ये. अगं ती मांजर बघ घरात पळाली. ते दूध नाही गेली बघ पाठीमाग. मांजराने नको नको केले. पाणी घे. हा बाव, चला पाणी टाका. ए दिदे नीट पाणी टाक.
माझा हात दुखते, थांब ना जरा.
त्याला जेवण पाणी सगळं भेटू दे. जय श्रीराम बोल दीदी, श्री स्वामी समर्थ बोल. चला तर मित्रांनो, ए हळूहळू टाक गा दीदी. फायनली तर बघा तर तुम्ही, फायनली आम्ही नारळाचं झाड लावलेलं आहे. किती छान वाटतं बघितलं ना तुम्ही. बघा मस्तपैकी गोड गोड गोंडस गावावरनं आणलं आणि लावलं आता झाड. आता बघूत आता त्याला आपण काय लावायचं. आता हिरवा कापड आणायचं का? काढायला येतं तिथं लय म्हणजे एखादा तो ना. सगळे शेतकरी आहेत ना सगळे, तर पालक काढायला सोडायला परत कोणत्या पण भाज्या लय इथं शेतबीत भारी आहे इथं. आता मोटर लावणार होतो पण काय आहे, बस एखादा कपडा आणू आता, हिरवा कपडा जावा आणा ओमकार करणे.
बस का आता? दे पैसे.
हा पैसे देऊ.
पैसे दे.
बघा हे देवपूजाला बसलं तर माझं तिकडं
बाप कसली भारी लपले ते बघितलं का?
वैद्यवी तू पकडल म्हणून ना. हा का पिल्लू आहे, 1 महिन्याचं का 2 महिन्याचं पिल्लू आहे. बघा, तिची मम्मी बघा तिच्यावर ध्यान ठेवायला.
जीव लई आहे.
हा, लय जीव आहे बघा. आता हे कुठं चढली तिकडं, कुठं ना बहादूर आहे.
ती लपते, तिच्या मागं लपली पप्पा. तिला काय वाटतं मी लपले गेले.
तुझ्यासारखं नाही ना येत, हाय का नाही? बघा ना, मांजर आली की तिची दिसते का तुम्हाला? हो का, तुझी मम्मी आहे ना, तर तिकडं म्हणजे मांजर इकडं आली की ती म्हणजे कसं प्रत्येक आई आपल्या बाळावर कशी ध्यान ठेवती तसं ठेवती. आमचं झाले आवरून बेवरून, पण पावर कमी आहे जरा, पाणी चालू नाही झालं, थोडंसं पावर नाही आहे. बघा आता हिने पकडले, ती कशी इकडंच बघत होत्या मांजर. सोड. हा थांबा, आले 2 मिनिटं.
200ला झाली.
हा काय
काढ बाय काढ, माझा पण काढ बाय, म्हातारे माणसं.
तुमचं पण. <laughs> बघा हे मावशी बसले तिथं, यांचं घर बघा किती छान आहे बघा, ते बांधलेलं घर आहे बघा यांचं, मस्तपैकी आहे. 1 BHK पण आहे आणि 1 RK पण आहे. तर आणि इथं बसले मी ह्या ताईंसंग गप्पा मारत. ए पिलू इकडे रे, ह्याचं पाय बघायला आलते, मला नंतर कळालं की असं असं झालंय म्हणून.
आता दुसऱ्या पोरी आल्या होत्या ए दुसऱ्या दोघी जणी होत्या, कोण तुझ्या बरोबर गेल्या आलत्या ना दोघी पोरी दोन.
काय झालं दाखव रे बाळा. कोण? एक माझी बहीण होती, बहीण आहे.
हा हाय का?
आणि पिलू पाय दाखव रे तुझं, काय झालं पायाला? दाखव दाखव दाखव. बघा केवढं पाय जळालंय, कशामुळे झालंय सांग बरं. कुठं नाही बहादूर?
हे लोक.
फॅबिकॉल.
फेविकॉलने एवढं झालं.
नाही, माझ्या बहिणीला त्या आमच्या इथं आमच्या आजी पणजी आमची स्वतः करायची औषध तयार.
फॅबिकॉल. तर त्याला फॅबिकॉलने जळाले एवढं पाय, आणि काहीतरी कुठं ना करतच असते.
आणि आई आजी मोठ्या मोठ्या होत, पण आम्हाला चांगलंच होतं.
आणि बघा इथं हे थांबल्यात, लाईट आपली गेली होती, बघायला गेलते. आणि बघा इथं सीताफळाचे वगैरे झाड बघा कसे लय भारी आहेत. चला दाखवते तुम्हाला, लय भारी वाटतं इथं. बघा माझी बघा आता कसं वातावरण आहे, कपडे हे वाळू घातल्यात बघा.
प्रॉब्लेम झालाय सगळीकडे छोटा मोबाईल. आली का चकली?
आता तुम्हाला ना पपईचं झाड आणि सीताफळ दाखवते. इकडे ह्यांनी कपडे वाळू घातल्यात म्हणून.
8:30ला पण
बघा आपल्या घराच्याच पाठीमागं हे निळं पत्र्याचं आपलं घर आहे. आणि बघा हे सीताफळ बघा ना कसले लागले
स्वारगेटला जायचं
नाही, काही पैसे दिवशी असतात ना बँकेत टाकून, मग ते कागदपत्र
बघा. थांबा ह्या साईडने दाखवते तुम्हाला. आणि हे पपईचं, थांबा हे पण ह्या साईडने दाखवते. सीताफळ मस्तपैकी बघा, चार चार बघा, वरती पण सीताफळ कसले भारी. पपई पण बघा आहे का नाही भारी. आणि फुलांचे झाड आणि हे आपलं घर पाठीमागणं बघा. बघा
आकडी काढली का त्यातली? काढली वाटत.
हे रस्ता बोळीत इकडून आले बरं का मी.
इकडचे प्लॉट वेगळे आहेत बघा कसे आहेत. आणि ह्यांचं बघा इथं ढिंगाणा वगैरे चालले, दिदू बसली आहे इकडं चालले. कुठं जाईल तिथं काय ना काय गोंधळ असतंच म्हणा. मला माहिती पडलं तर मी लगेच आले. कसं शेजार धर्म आहे, परत म्हणतील माहिती असलं तरी नाही आले, मग असं नको व्हायला. पण माहिती पडलं तिकडच्या शेजारच्या मावशींनी सांगितलं असं असं झालं म्हणून. अरे बापरे म्हणलं चला पहिलं भेटायला आले, मग लगेच भेटले बोलले त्यांच्या संग. आहे का नाही माणूस की काय.
इथं आहे बघा कोरप.
हो घ्या ना.
चाकू आणला का?
हा हो का आणले कोरफड, तो कोरफड घेते इथनं. जाड जाड घ्या. केवढं कोरफड आहे दाखवते तुम्हाला. आपल्याला 4 बांबू पण घ्यायचेत ना, 4-5 झाडाला काहीतरी लावून जाऊ ना. हळूहळू कापा.
चावीने कापले असते बस का?
नाही अजून घ्या ना. इकडे या, इकडे या. झाड झाडे हो इथे. लागलं महाराज, लागलं का?
नाही, हात घालायची भीती वाटते बाबा.
बघा ते झाड झाड.
आमच्या कामात काय वाटत नाही मला.
हात नका घालू, हात नका घालू, वरची वर कापा.
वरच वर कसं का.
हा कोरफड ग बाई.
तुझंच व्हिडिओ.
व्हिडिओ बघतात ना माझे.
बस झालं, चला लय झालं.
बस झालं, चाललंय पाणी भरायचं. हा डोळा नाही लागला तिकडं पण, डोळा नाही आला इथं पण, डोळा नाही आला. पटापटा भरून घ्या भाऊ ड्रम तुमचं.
थोडंसं राहिलेले पाणी हे घेतो म्हणून.
आमची लाईट हे व्हायला लागली, दुसऱ्याकडनं घेतलं पाणी आम्ही. बघा.
तुमची वायर बसली का तिकडे पाठीमाग?
हा हा ते कुणीतरी ना तिकडचे वायर हलवले.
नाही ते पाठीमागे ते जेसीबी हे केले ना.
हा जेसीबीच काम चालू होतं ना, गोंधळ घातले त्यांनी. आता काय करायचं, आता ते कुठं ना करावं लागेल आपल्यालाच. बघा मावळत सूर्य बघा.
आपले गोटे लय बारीक आहे आता पाठीमागे बघून आलो ना, लय मोठे गोटे ते.
हा मोठे मोठे बघितलं मी.
आपला हितना कर येतो.
हा
हो, येतोय आपला.
काय घोटाळा करतात काय माहिती. हम्म
ते खांब पण हिथं आलाय.
हम्म बघा हवा बिवा मस्त सुटले. बघा कसं वाटतंय. आणि दिदूच चाललं पाणी.
झालं का तिथे बंद करू नका.
अजून आम्हाला चहा करायचंय.
मम्मीला सांग पाईप पकडायला.
हा चहा करते चहा. असं मांजर इथं खेळती, ती ध्यान देती. आणि बघा ते ग्लासात दूध ठेवले मी, दिसतंय का तुम्हाला? पण अजिबात दुधाला हात नाही लावला मांजरांनी, दिलं तेवढंच पिल्यान गप बसल्यात.